Someshwar reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar reporter.
नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये स्वागत. आपण आज पाले येथील संगमेश्वर मंदिरावरती आलेलो आहोत. श्रावणी सोमवार हा चौथा आहे आणि भोर तालुक्यातील सर्व शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये भाविकांनी गर्दी केलेली असतानाच आपण पाले येथील शंभू महादेवाच्या संगमेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत. आणि या संगमेश्वर मंदिर असे पूर्ण तालुक्यात प्रसिद्ध आहे आणि या मंदिरामध्ये श्रावणी सोमवार असो किंवा इतरही सोमवार कुठलाही असला तरी भाविक भक्त मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. हे पुरातन काळातील पांडवकालीन मंदिर आहे आणि आपण समोर पाहतो की भाविक भक्तांनी आज गर्दी केलेली आहे. सोमवार निमित्त आपण भाविक भक्तांकडून जाणून घेऊ की हे किती वर्षापूर्वीचे मंदिर आहे. काय सांगता येईल आपल्याला, हे किती वर्षापूर्वीचे मंदिर आहे?
पांडवकालीन मंदिर आहे संस्कार काळात आणि इथे सरकारी मानधन येतं. याला महाशिवरात्रीला सप्ताह असतो. दर सोमवारी प्रसाद केला जातो ग्रामस्थांच्या वतीने.
दर सोमवारी
ग्रामस्थांच्या वतीने प्रसाद केला जातो. फराळाचं वगैरे वाटप केलं जातं भक्तांना.
सप्ताह कधी असतो इथे?
महाशिवरात्रीला.
महाशिवरात्रीला सप्ताह.
हा.
या पंचक्रोशीतील भाविक दर सोमवारी इथे दर्शनासाठी गर्दी करतात का?
हो हो, भरपूर असतात. आमच्या 6-7 गावातली म्हणजे हे भोर तालुक्यामध्ये 3 मंदिर आहेत, त्यापैकी हे एक मंदिर आहे पांडवकालीन.
सोमेश्वर रिपोर्टरसाठी संतोष मस्के, भोर.
श्री क्षेत्र संगमेश्वर मंदिर हे पांडवकालीन असून या ठिकाणी पौराणिक कालापासून अनेक विविध प्रकारचे धार्मिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. मोठमोठे विधी पौरोहित्यांमार्फत केले जातात. या ठिकाणी महाशिवरात्रीचा हा उत्सव या पंचक्रोशीतला सर्वात मोठा असा उत्सव मानला जातो. पंचक्रोशीतले अनेक आबालवृद्ध, महिला, भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. महाशिवरात्रीला 3.5 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह असतो. या सप्ताह कालावधीत विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलेलं असतं. महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. त्याचप्रमाणे हे मंदिर हे संस्थान काळापासून प्रचलित असून भोरचे पंतसचिव यांच्यामार्फत त्या काळापासून येथे या उत्सवांसाठी हा दिवाबत्ती, श्रींच्या दिवाबत्तीसाठी त्रिपुरारी पौर्णिमासाठी संस्थान काळाकडून येथे निधी यायचा किंवा वस्तू स्वरूपात या ठिकाणी या उत्सवासाठी मदत देणगी दिली जायची, ती अव्याहतपणे चालू आहे. परंतु आता काळाच्या ओघात या मागील 5-6 वर्षात तोही निधी बंद झालेला आहे. येथे या देवस्थानमध्ये श्री संगमेश्वर देवस्थान ट्रस्ट या नावाने येथे ट्रस्ट स्थापन केला असून या देवस्थानची जमीन किंवा इतर काही हे आहे या माध्यमातून ट्रस्ट या ठिकाणी काम करत असून आमची शासनाकडे महाराष्ट्र शासनाच्या तीर्थक्षेत्र क वर्ग दर्जासाठी मागणी आम्ही मागणी मान्य आपलं पाठपुरावा केलेला आहे. तो अजून काही मंजूर झालेला नाही. तरी आम्हा या पंचक्रोशीतील ग्रामस्थांची अशी मागणी आहे की शासनाने या ठिकाणी क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन या संस्थांचा अधिक कसा विकास होईल या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे.
ओके ओके. तो सेवांना घ्या, आमच्याकडे पण घे. ओ बुवा, घ्या की इथं मध्ये.
हा, मग तेच त्यांना म्हटलं असं.
आमच्याकडे पण घ्या, लोक दाखवायचे माग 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 माग.
कट पेस्ट करा ना मग. बाहेर निघाले.
दाखवा, दाखवा.
आगाश आहे ना.